भारतीय दलित महासंघाच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. 6 जानेवारी हा भारतीय पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनानिमित्त पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. पत्रकार दिनाचे औचित्य साधत भारतीय दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी वाळवा तालुक्यातील प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडियाच्या पत्रकारांचा गुलाब पुष्प देऊन पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. इस्लामपूर येथील दैनिक जनप्रवास, दैनिक पुढारी, दैनिक लोकसत्ताच्या कार्यालयात जाऊन पत्रकारांचा यथोचित सत्कार आणि सन्मान केला. यावेळी भारतीय दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष दिलीप मोरे, वाळवा तालुका अध्यक्ष पिराजी थोरवडे, महिलाध्यक्षा सारिका घोलप, स्वराज्य संघटनेचे वाळवा तालुका अध्यक्ष रामचंद्र देवकुळे उपस्थित होते.
जय भीम, जय शिवराय. भारतीय वृत्तपत्र सृष्टीचे जनक स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांनी 26 जानेवारी 1932 रोजी दर्पण नावाची पहिली मराठी आणि इंग्रजी पाक्षिक सुरू केली. तेव्हापासून भारतीय व मराठी वृत्तपत्रसृष्टीचे घोडदौड सुरूच आहे. सर्व पत्रकारांना मी भारतीय दलित महासंघ वाळवा तालुका अध्यक्ष ह्या नात्यानं पत्रकार बंधूंना शुभेच्छा देतो.
स्वाभिमानी स्वराज्य सेना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून पत्रकार बंधूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.